त्रिपुरारी पौर्णिमेची संध्याकाळ होती. शिवाजी पेठेतील पद्माराजे महिला संघटनेच्या महिला कार्यकर्त्यांनी ऐतिहासिक रंकाळा तलावाच्या काठावर दीपोत्सवाचे आयोजन केले होते. उपस्थित सर्व महिलांनी उत्साहात रंकाळाच्या काठावर दीप प्रज्वलित करण्यास सुरुवात केली. सर्व महिला पणत्या लावण्यात मग्न होत्या, तर त्यातील एक महिला याचा व्हिडिओ करत होती. पणत्या लावून झाल्यावर फोटो सेशन चालू झाला. तोवर एक महिला म्हणाली, अगं सापासारखं काहीतरी दिसतंय. असं म्हणताच एकच गोंधळ उडाला. पाहतो तर काय, तलावातील एक विरोळा ज्या ठिकाणी महिला पणत्या लावत होत्या त्याच ठिकाणी पाण्यातून अचानक बाहेर आल्याने महिलांची अक्षरशः तारांबळ उडाली. साप आल्याच्या भीतीने महिलांची चांगलीच भंभेरी उडाली. त्यातच अंधार पडला असल्यामुळे लावलेल्या पणत्यांच्या प्रकाशात लगबगीने आपापल्या मोबाईलवर सेल्फी घेऊन महिलांनी घरचा रस्ता धरला. जाताना मात्र कायमचा दीपोत्सव लक्षात राहिला असे म्हणत महिला हसून लोटपोट झाल्या.
लांबडा आहे, लांबडा आहे, मोठा आहे, मोठच्या मोठा आहे.
ए मोठं आहे, मोठं आहे, मोठं आहे, मोठं लांबडा आहे. चला. मोठंच्या मोठं आहे. मी सांगायला लागले मगातपासून तुम्हाला.
चला वे,
चला बास, लय झालं.
मोठा आहे केवढं केवढं मोठा आहे.
इकडे आहे की तिकडे कशाला?
थांबा तुम्ही इथं उभा राहा, उभा राहा, उभा राहा तिथं.
नको नको, राहू दे बास. हा नुसतं मी उभारतो इथे, इथं उभारतो. नको तिथे.
उभा राहा, नको. अहो किती वेळ लागतोय, नको.
नाही, मी बघितलं.
होय होय, दिसले, स्पष्ट दिसले, स्पष्ट दिसले.
हो, एवढा आहे, एवढं मोठं ते वेरूळ असते, वेरुळा पाण्यात.
होय. अहो असून दे कर, नको. हे बोल नका, चला उभा राहा, मी घेते बघ.
हा हा.